नमस्कार मंडळी, बघा आपलं घर कुठपर्यंत आलं, इथपर्यंत आलं बघा. लेंटेन झाले आणि वरी चार पाच थरं काय जे असतील ती घेतल्यानंतर आपलं स्लॅब लेवलला जाणार आहे. तर मित्रांनो बघा आता तुम्हाला दाखवतो बघा हे पायऱ्या बघा. आणि तिकडं मध्ये माळा काढले ते एका रूममध्ये आणि एका रूममध्ये फ्रेश ठेवली जसेच तशी, म्हणजे आपल्याला हे बैठक रूम करायचं त्याच्यासाठी मध्ये माळा बिळा जर नसल्या का तर एकदम असं व्यवस्थितमध्ये दिसतंय. हे बघू शकताय दरवाजे चार चार फुटी टाकलेत, कारण हवा खेळती राहावा. आणि दोन दोन खिडक्या एक एक रूमला टाकल्यात. आणि विशेष म्हणजे दोनच रूम आहेत. हे मधला पेस आपल्या ह्यामध्ये पायऱ्या, हे बघू शकता हे पायऱ्या. आणि ही पेस आपला सात फुटाचा आहे. तर बघू शकता इतकी जागा पण राहिली मध्ये. आणि आता इथून वरी जाणार स्लॅबवर जाण्यासाठी. आणि हे वरला पेस म्हणजे वरी आल्याच्या नंतर जे असतो ते. आणि इकडे बघा ह्या माळा टाकल्यात, तिकडून एक आणि इकडून एक टाकली. आणि बघू शकता खिडक्या मस्तपैकी असे झालेले आहेत, सगळं ओके टाकाटकमध्ये झाले बघू शकता मित्रांनो. तर ह्या पद्धतीनं आणि पाठीमागं पण आपण एक दरवाजा ठेवला आहे, कारण आपलं पाठीमागं आपले झाड आहेत त्याच्यामुळं एकदम व्यवस्थित असं बघण्यासाठी. हे बघू शकता लोक इकडला असं हिरवं सकाळी सकाळी इकडं दिसलं म्हणजे जरा बरं वाटतंय. तिकडं आपलं पाठीमागं बघा टोमॅटो पण दिसतं इथूनच आणि आपलं शेत पण सगळं दिसतं इथूनच. आणि हे बघू शकताय ह्या रूममधून इकडं आलं की इकडून समोरून बघा ही रूम अशी दिसते इकडून. आणि इकडल्या जर रूममध्ये गेलं तर बघा दोन्ही रूम बारा बाय चौदाचीच आहेत, हे बघू शकताय. हे असं म्हणजे एकदम व्यवस्थित. आणि इथून जर बघितलं तर बघा आपलं इथून गाव दिसतंय. तर हे बघू शकता आपलं गाव, इथून तुम्हाला झूम करून दाखवतो. हे काही हे आपलं गाव दिसतं इथून, म्हणजे सगळं व्यवस्थित असं विचार करूनच खिडक्या टाकल्या आहेत. आणि खिडकीवरही बघू शकता पाऊस पाणी येईल म्हणून असं असतंय प्रत्येक याला. आणि बघू शकता हे कसं दिसतंय बघा, व्यवस्थित झालंय का. आणि आपलं डिजिटल लागली म्हणून आपलं हे बांधलंय बघा, हे लिंबू, पण नंतर मिरची, पण नंतर बिबो आहे, मस्त आहे, असंच कांदा आहे. तर असं बांधले. आणि हे बघू शकता आता असं ह्या पद्धतीने इथवर आपलं घर आलेलं मित्रांनो. तर तुम्हाला घर कसं वाटलं आपलं सांगा कमेंट करून. आणि ह्याला खर्च जर म्हणताल तर शेवटला सांगा किती येते, तरी सातच्या पुढून येईल काही ना काही. हवं लेंटेन माळामध्ये मस्त वरी डबे बिब्बे ठेवायला लागते, त्यासाठी करून घेतलेत. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.